तेरा ऑगस्टला आपलं इथं जळगावमध्ये प्रवासी निवारा करावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण आहे. आता हे बाबा कधी आले बाबा तुम्ही? बरं, कुठले? बरं, आता कुठे गेले तुम्ही सध्या? याच्या अगोदर हे लघवील गेले. बाबाला गावाची लघवील होती, तिथं लघवीसाठी बी सुविधा नाही आहे. आहे का रे बाबा?
बस स्थानकाची सुविधा नाही
ते समोर आहे बाबा.
आहे. या ठिकाणी अ, खरंच सर्व प्रवाशांचे एवढे हाल अपेष्टा होत आहेत की अ, जेणेकरून ह्या ठिकाणी बस स्थानक किंवा बस निवारा हा होणं गरजेचं आहे. यासाठी आमच्या सर्व जनतेची मागणी आहे.
इथं पाणी चालू आहे, आता पाण्याचे शेतोडे चालू आहे आणि रोडवर लोक उभे आहेत. पलीकडून दाखव बाळा, लोक पलीकडून दाखव, पलीकडून दाखव.
इकडे दाखव पाठीमागं.
हा, तिथून दाखव. हे बाया, हे ताई मावशी कुठून येले? बाया मावशी कुठं खाली बसेल? कुठून आल्या? बायगाव. कुठं जायचं
खाली पण एक.
आता? पाया मावशीला इथं रोडवर नालीवर बसेल मावशी. ते इकडं बाया बाया कुठं बसेल? कुठं आल्या ताई? हा, हे बाया ये इकडं. गुरु लिमगावच्या आहे. कुठं जायचं? हा, जालन्याला जायचं. हे बा लेकरू यायचं, तर यायला इथं बसायची सुविधा नाही. अजून आता आमदारकीचं इलेक्शन आहे. आता आमदारकीच्या इलेक्शनला यायच्यात पाया पडा लोक जाणार आहेत आणि यायलाच बसायला सुविधा नाही. जळगावात पाच वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. ते बा त्या महिला पा तिथं कुठं बसेल. या इकडे, या बाया महिला. हा, ते बा या ताई आमच्या गावाच्या उभ्या इथं यायला जायचं तर या लोकांना बसायला सुविधा नाही. ताई बोल, झालं पाहिजेत का नाही प्रवासी निवारा?
पाहिजे ना आम्हाला उभं राहायला पण इथं जागा नाही प्रवाशाला. पावसात बसावं लागू राहिलं इथं, गाड्या राहत्या, सगळं राहतं, लोकांना बसायला जागा पण नाही इथं.
खाली घाण पाय कशी, इथंच उभं राहावं लागतं लोकांना. तिकडे दाखवते लोक पा रोडवर पाण्यावर उभे लोक, पाण्यात उभे लोक पाण्यामध्ये. हे दाखव, या स- स- या गावाच्या सरपंचाला दाखव. आहे का नाही प्रवासी निवारा पाहिजेत का नाही? आता मतदान मागायला आलं सांगा लोकायला. ठीक दाखव पलीकडून लोक दाखव, कुठून दाखव. ते पाडळीचे भाऊ दाखव आपले. कधी आले प्रवासी निवारा करायचा की नाही आपल्याला? आता तेरा ऑगस्टला उपोषण आहे, लावू द्या सहकार्य. ते साहेबाला दाखव भाऊला. ते माता आई पाय कुठं खुर्ची घेऊन बसली कोणाची आई तर.